AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
मुरबाड तालुक्यातील आदिवासी बांधवांच्या विविध समस्या सोडवण्यासाठी कटिबद्ध असल्याचे आश्वासन आमदार किसन कथोरे यांनी दिले. मुरबाड येथे आयोजित आदिवासी कार्यकर्ता संवाद मेळाव्यात त्यांनी हे विधान केले. आदिवासींच्या जमिनीवरचा कुळाचा विषय अनेक वर्षापासून प्रलंबित असून आदिवासी क्षेत्रातील पैसा भरतीवर स्थगिती आली आहे. हा विषय सध्या न्यायप्रविष्ट असून येत्या 4 तारखेला त्याची सुनावणी होणार आहे. लवकरच मंत्रालय स्तरावर यावर मार्ग काढू, असेही आश्वासन आमदार कथोरे यांनी दिले. यावेळी आदिवासी बांधवांसाठी समाज भवन उभारण्याची अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. मुरबाड येथे वन विभागाच्या जागेची पाहणी सुरू असून येथे आदिवासी भवन आणि क्रांतिकारक बिरसा मुंडा यांचे स्मारक उभारले जाणार आहे. क्रांतिकारी बांधवांसाठी तालुक्यात 3500 घरकुले मंजूर झाली असून एकही आदिवासी बांधव घरकुलापासून वंचित राहणार नाही, असेही त्यांनी सांगितले. बारागाव खुटल येथे कन्याशाळा प्रस्तावित आहे आणि प्रत्येक आदिवासी वस्तीला रस्त्यासाठी निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. लाडकी बहीण योजनेच्या धर्तीवर सरकारकडून घरातील आजी आजोबांना महिना 3000 रुपये मिळणार आहेत. यासाठी ज्यांना दूर फिरायला जायचे आहे त्यांनी आपले पेपर कार्यकर्त्यांकडे जमा करावेत, असे आवाहनही त्यांनी केले. मेळाव्यात माजी पंचायत समिती सदस्य अनिल घरत, रमेश उघडा, माजी जिल्हा परिषद सदस्य गोविंद भला यांनी आदिवासी बांधवांच्या समस्या मांडून आमदाराचे लक्ष वेधले. अनेक निवेदने यावेळी आमदारांना दिली गेली. ठाणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे उपाध्यक्ष अरुण पाटील, नितीन मोहपेसर, दीपक पवार, सुरेश बांगर, सचिन चौधरी, जयवंत कराळे, संतोष पवार, जगदीश हिंदूराव यांच्यासह मोठ्या संख्येने आदिवासी बांधव आणि भगिनी उपस्थित होते. सभेचे सूत्रसंचालन गणेश वाघ यांनी केले. मुरबाड प्रतिनिधी शंकर करडे.
तुम्हाला तयार केलं नाही हे बऱ्याच जणांना त्रासदायक झालं. आदिवासी कार्यकर्ता तयार होणं या तालुक्यामध्ये काही विषयच नव्हता. त्यांचा गडगडीच उभा करायचा, त्याला निवडून आणायचा आणि त्याला घरीच गडीत ठेवायचा. इथं तसं ठेवलं नाही. एक ताकदवान कार्यकर्ता तयार केला. आपल्या सभापती पण केले आपण, जिल्हा परिषदला सभापती, अशा वेगवेगळ्या पदांच्यावर सगळ्यांना पाठवण्याचा प्रयत्न केला. तर माझा ताकदवान आदिवासी झाला पाहिजे. माझी ही पोरगी परवा नाशिकला गेली होती, सरपंचांची परिषद होती, दोघी जणी ना तुम्ही कोणतरी दोघी जणी गेल्या होत्या. एक माझी आदिवासी पोरगी सरपंच झाल्यामुळे तिला आज नाशिकला तिथे त्या सभेमध्ये जायला मिळालं आणि बिनधास्तपणाने तिने तिथे त्या ठिकाणी बोललं, तिचे मत मांडलं. हे अधिकार आदिवासींना देण्याचा खऱ्या अर्थाने तो तुमचा हक्क आहे. आणि मग त्याच्यानंतर परत हे सांगतात की ह्या पद्धतीने करू, त्या पद्धतीने. मी कधी ते होतंय ना त्याला होच बोलत असतो. मी आताही तुम्हाला सांगतो, एक GR पाठवलाय आपण आणि खरं म्हणजे तो वाचला नाही. 17 तारखेला पैसाच्या बाबतीत सुप्रीम कोर्टामध्ये तारीख आहे. 15 तारीख मुख्यमंत्री जरी बोलले असतील तरी 17ला त्या कोर्टामध्ये.